किरण सामंत यांचं सोशल मीडिया स्टेटस आता चर्चेत आलेलं आहे. शिवसेनेचे रत्नागिरीतून लोकसभा उमेदवारीसाठी इच्छुक असलेले किरण सामंत यांचं स्टेटस पुन्हा एकदा चर्चेत आलंय. अजित पवार यांच्या भाषणाची एक क्लिप त्यांनी स्टेटसवर ठेवली आहे, त्यामुळे चर्चेला उधाण आलंय. जर मिठाचा खडा पडला तर आमदारकीचा मी कुणाच्या बापाला ऐकणार नाही. अजित पवारांच्या भाषणातील वाक्यांचं स्टेटस हे नेमकं कुणाला उद्देशून आहे, कुणासाठी आहे, अशी चर्चा आता सुरू झाली आहे. अधिकची माहिती या सगळ्या संदर्भात आपले प्रतिनिधी प्रणव पोळेकर यांच्याकडून घेऊया. प्रणव, नेमकं कोणाला उद्देशून अशा प्रकारचं हे स्टेटस असू शकतं, काय नेमकं म्हटलंय त्यात?
किरण सामंत ज्या ज्यावेळी स्टेटस ठेवतात त्या त्यावेळी त्यांच्या त्या स्टेटसची चर्चा ही कायम सोशल मीडियावर होताना पाहायला मिळते आणि तसाच पद्धतीचा स्टेटस जो आहे ते सकाळीच किरण सामंत यांनी हा ठेवलेला पाहायला मिळतो आणि त्याच्यामध्ये त्यांनी अजित पवारांच्या एक भाषणाची क्लिप या स्टेटसमध्ये ठेवली आणि त्यांनी एक धमकीवजा इशारा जो आहे तो या स्टेटसच्या माध्यमातून दिल्याचं बोललं जात आहे. जर मिठाचा खडा पडला तर आमदारकीच्या
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
संदर्भात मी कोणाला बापालाही ऐकणार नाही अशा पद्धतीचं ते वाक्य आहे आणि हे वाक्य फार बोलकं आहे, कारण किरण सामंत हे शिंदे गटाकडनं लोकसभेसाठी इच्छुक आहेत आणि त्याचबरोबर भाजप देखील या मतदारसंघावर दावा ठोकतोय. त्यामुळे अजूनही या मतदारसंघामध्ये नेमकं कोणाला सोडतंय हे अजून अजून जाहीर झालेलं नसलं आणि त्याच्यातच हे स्टेटस आल्यामुळे नेमका हा इशारा कोणाला आहे हे अद्याप जरी समजलं नसलं तरी ह्याच्या स्टेटस मागे अनेक अर्थ निघतात असं सांगितलं जातं आणि ज्या ज्यावेळी किरण सामंत अशा पद्धतीचे स्टेटस ठेवतात त्या त्यावेळी ते सोशल मीडियावर त्यांच्या या स्टेटसची चर्चा होते आणि व्हायरल देखील होते.
हम्म नक्कीच नक्कीच नक्कीच. आता त्यानंतर काही प्रतिक्रिया उमटतायत का याबद्दलचे अपडेट्स घेत राहू. तूर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.